श्री आमशा पाडवी, त्यानंतर श्री विजयसिंह पंडित आणि श्री राजेश बकाने.
मी
मी
नाव घ्या.
आमशा फुलजी पाडवी
विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्या निवडून असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की
विधानसभा सदस्य म्हणून निवडून आल्याने गंभीरपूर्वक शपथ घेतो की
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे
कायद्याद्वारे स्थापित झालेल्या
आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
अशा कायद्याद्वारे संविधान काय
भारताची सार्वभौमता
भारताचे संवि सार्वभौमताने व
सार्वभौमता व एकात्मताला उन्नत राखीन
एकात्मी उन्नत राखेल.
आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
आम्ही आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
ते निष्ठ निष्ठापूर्वक पार पाडीन.
निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
महाराष्ट्र के आदिवासियों का बुलंद आवाज आमशाबाई पाडवी आज हमारे हरा बैच लगाकर आ गए. Tiger is back.
Padvi साहेब, काल काय झालं होतं? शपथविधी वेळेस थोडं अडखळला तुम्ही.
नाही नाही, ते थोडं बोलण्यामध्ये चुकलो होतो, दुसरं काही नाही झालं.
फार व्हायरल झाला व्हिडिओ तुमचा.
ते करणारे काय बी व्हायरल करेल, त्याच्याने काय फरक पडतो का? लोक तर काय बी व्हायरल करेल, त्याला काय.